तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की सहा आणि सात तारखेला संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना याबद्दल आपल्याला पेन्शन मिळणार आहे. त्याबद्दलच त्यांनी एस जे एस या साईटवर एक नोटीस दिलेली आहे. तो मॅसेज आपल्याला दिलेला आहे. तो मॅसेज पण मी तुम्हाला संपूर्णपणे वाचून सांगणार आहे. त्या पहिले मी एक तुम्हाला सांगतो, ज्यांचे पण डी बी टी लिंक नसेल त्यांना पेन्शन येणार नाही आणि ज्यांचे डी बी टी लिंक असेल त्यांना पेन्शन येणार आहे. तर मित्रांनो, समोर आपण मॅसेज बघूया. तर चला. तर मित्रांनो, तुम्ही हा मॅसेज बघू शकता. यामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे, आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजल्यापासून ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरित करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कार कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला असं सांगितलं आहे की सहा आणि सात ऑक्टोबर रोजी आपल्याला जे डी बी टीवर पोर्टलवर जे दिव्यांगांची संजय गांधी निराधार किंवा वृद्धांची पेन्शन असणार आहे, जे डी बी टी लिंक असणार आहे त्यांची पेन्शन येणार आहे. तर ज्यांची पण आणखी पण डी बी टी लिंक नसेल त्यांनी लवकरात लवकर डी बी टी लिंक करून घ्यावी. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला की डी बी टी लिंक करणे हे खूप गरजेचे आहे. तर सर्व जेवढे पण आतापर्यंत दिव्यांगांनी डी बी टी लिंक केलेले नसेल त्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्यावे, कारण की यावेळी पेन्शन किती येणार आहे, पंधराशे येणार आहे का पंचवीसशे येणार आहे हे पण आपल्याला माहीत नाही. कारण की त्यांनी आपल्याला जी आरमध्ये असं सांगितलं की ऑक्टोबर महिन्यापासून पंचवीसशे रुपये पेन्शन ही आपल्याला लागू होणार आहे. तर ऑक्टोबर महिन्या हा महिना आपल्याला पंचवीसशे रुपये येणार की पंधराशे रुपये येणार हे आपल्याला माहीत नाही. तर सर्व दिव्यांग बांधवांना अशी विनंती करतो की ज्यांनी पण डी बी टी आतापर्यंत लिंक केलेलं नसेल आणि ज्यांचे U D I D card आतापर्यंत काढलेले नसेल त्यांनी लवकरात लवकर U D I D card काढावे. आणि ज्या दिव्यांग बांधवांनी आत्तापर्यंत पण त्यांची जुनी दि दिव्यांग प्रमाणपत्र असेल आणि ज्यांनी नवीन दिव्यांग प्रमाणपत्र काढलेले नसेल, तसं U D I D card किंवा दोन हजार सोळाचा केंद्र सरकारच्या यांनी दिव्यांग डिसेबिलिटी सर्टिफिकेट ते काढलेलं नसेल त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यावे. मित्रांनो, आणखी काही तुम्हाला माहीत करायची असेल तर आम्हाला कमेंट करा आणि या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.